रायगड जिल्ह्यात पनवेल ते इंदापूर पोलादपूर राष्ट्रीय महामार्गाच्या कामाची पाहणी. महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी रायगड जिल्ह्यातील पनवेल ते इंदापूर पोलादपूर राष्ट्रीय महामार्गाच्या कामाची पाहणी केली. रायगड प्रतिनिधी याकूब सय्यद. त्यांच्या समवेत आमदार रवींद्र पाटील, जिल्हाधिकारी किशन जावळे, पोलीस अधीक्षक अंचल दलाल तसेच बांधकाम विभागाचे वरिष्ठ अधिकारी व इतर शासकीय अधिकारी उपस्थित होते. पाहणी दरम्यान ज्या ठिकाणी रस्त्याच्या कामाची गती मंद होती त्या ठिकाणी त्वरित गती देऊन प्रलंबित काम काही महिन्यात पूर्ण करण्याचा आदेश मंत्री भोसले यांनी दिलाय. त्यांनी स्पष्टपणे ठेकेदारांना बजावले की येणाऱ्या गणेशोत्सवात कोकणात येणाऱ्या चाकरमान्यांना प्रवासात अडथळे निर्माण होऊ नयेत यासाठी हे रस्त्याचं काम जलद गतीनं पूर्ण व्हावे. शिवेंद्रसिंह भोसले यांचा हा दौरा महत्त्वाचा मानला जात असून राष्ट्रीय महामार्गाचं रेंगाळलेलं काम लवकरच मार्गी लागण्याची शक्यता व्यक्त होतीये.
तर आजचा दौरा येणाऱ्या गणेशोत्सवामध्ये मुंबईहून येणाऱ्या आपल्या कोकणवासियांना हा रस्ता मुंबई गोवा हायवे सुस्थितीमध्ये त्यांना मिळावा, त्याच्यावर वाहतूक कोंडी होऊ नये, खड्डे वगैरे काही असेल, सर्व्हिस रोडच्या दुरुस्त्या असतील, त्या नुसत्या कागदावर किंवा नुसतं मुंबईमध्ये बसून आम्हाला करायच्या नाहीत. आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस यांच्या स्पष्ट सूचना आहेत की हा अनेक वर्षापासून रखडलेला प्रकल्प आपल्याला आता शेवटच्या ह्याच्यामध्ये आला आहे, हा लवकरात लवकर पूर्ण करायचा आहे. पण त्याच्या आधीसुद्धा गणेशोत्सव महत्त्वाचा आहे. कोकणातला सगळ्यात महत्त्वाचा सण हा गणेशोत्सव असतो, त्यामुळे त्यासाठी त्याच्या नियोजनासाठी आजचा दौरा आपण ठेवला.
सर,
पण माहिती आहे की बरीचशी कामं पूर्णत्वाला गेलेली आहेत. आज साधारण 90-95% हायवेचं काम होत आलेलं आहे. काही ठिकाणी थोडंफार एजन्सीज नीट नव्हत्या, काही ठिकाणी नैसर्गिक ह्याच्यामुळं कामं लांबली, काही ठिकाणी लँड ॲक्विजिशनमुळं कामं लांबली, अशा काही अडचणी आहेत. आज मानगाव, इंदापूर वगैरे इथले जे आहेत तिथं थोडा उशीर लागणार आहे तिथली कामं व्हायला, कारण त्यांचे टेंडर जे आहे ते जरा उशिरा झाले. त्यामुळे आज तिथं नवीन एजन्सी दिल्या तर आपण ज्या कामं सुरू केली, रेल्वे ओव्हरब्रिज असतील, बायपास असेल, हे सगळं जे आहे ते आता अंतिम याच्यामध्ये आलं आहे. आणि याच्या पलीकडं सांगतो, याच्या पलीकडं सुद्धा जी कामं पूर्वीच्या ह्याच्यातनं राहून गेली, मग आता ज्या ठिकाणी आपण उभा आहे इथं त्यांना व्हेकल अंडरपास पाहिजे. मागं आम्ही चिता, बरोबर ना गाव चितेच्या इथं आम्ही थांबलो, तिथं त्यांची सर्व्हिस रोडची आणि व्हेकल अंडरपासची मागणी होती. तिथले ही कामं पुढचा आपण नॅशनल हायवेनं एक उरलेला याचा आपण हे केलेलं आहे. साधारण तो आणखीन एक 200 कोटीचा कार्यक्रम होणार आहे. तो गडकरी साहेबांकडं नॅशनल हायवेवाल्यांनी पाठवून दिला आहे मंजुरीला. याच्यामध्ये परशुराम घाटाचं वायाडक्ट सुद्धा आपण हे पण लक्षात घ्या, परशुराम घाटामध्ये ॲक्सिडेंट होतात, ते डोंगरसारखा कोसळतो, तिथं बरेच हे होतं. त्यामुळे मधल्या अधिवेशनात पण हा विषय झाला होता. परशुराम घाटाचं नवीन वायाडक्टचा सुद्धा सर्वे करून आपण गडकरी साहेबांकडे पाठवलं.
Thank you sir. Chhatrapati Sambhajinagar इथं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटच्या वतीनं एक महत्त्वपूर्ण कार्यकर्ता मेळावा व आढावा बैठक पार पडली. पैठण प्रतिनिधी इकबाल शेख. या कार्यक्रमास महाराष्ट्र राज्याचे माजी आरोग्यमंत्री राजेश भैया टोपे तसेच जिल्हा उपाध्यक्ष इकबाल शेख यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमात प्रदेश अध्यक्ष श्री शशिकांत शिंदे आणि आमदार रोहितदादा पवार यांची देखील उपस्थिती लाभली. या बैठकीत तालुका व जिल्हास्तरीयवर संघटनात्मक कामकाजाचा सविस्तर आढावा घेण्यात आला. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर बूथ कमिटी आणि पक्ष संघटना अधिक मजबूत करण्यावर भर देण्यात आला. यासोबतच आगामी काळातील विविध उपक्रमांची आखणी व चर्चा झाली. कार्यक्रमाला माजी आमदार सुनीलजी भुसारा, चंद्रकांत दानवे आणि संजय पाटील वाघचौरे तसेच सेलचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सेल विभागाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, पत्रकार, उपस्थित असणारे सर्वच बंधू आणि भगिनींनो, जेव्हा जेव्हा आपल्या या जिल्ह्यामध्ये आम्ही सर्वजण येतो, या ऑफिसमध्ये जेव्हा एखादा कार्यक्रम घेतला जातो तेव्हा मोठ्या संख्येने इथं लोक येतच असतात, कार्यकर्ते असतातच आणि अनेक अडचणी असताना सुद्धा तुम्ही एवढं प्रेमाने आदरणीय पवार साहेबांवर विश्वास ठेवून आपल्या या पार्टीबरोबर राहिला, त्यासाठी मी मनापासून आपल्या सर्वांचेच इथं आभार व्यक्त करतो. ही भूमी अतिशय पवित्र भूमी आहे. संतांचा विचार, साहित्यकारांचा विचार आणि आपल्या सर्वांमध्ये एक लढाऊ बाण आहे. जर कुठं अन्याय होत असेल तर या भूमीने त्या अन्यायाच्या विरोधात लढा लढलेला आहे. आपण सर्वजण सुद्धा आपल्या या पक्षामध्ये राहून शेतकरी, कष्टकरी, युवा, विद्यार्थी, महिला, वडीलधारी कोणावरही अन्याय झाला तर तुम्ही सर्वजण संघर्ष करता. लोकसभेच्या काळामध्ये वातावरण जबरदस्त होतं. आपल्या सर्वांची इच्छा होती की आपल्या पक्षाचा एखादा उमेदवार लोकसभेसाठी इथून उभा राहावा.
त्यावेळेस आदरणीय पवार साहेबांनी निर्णय घेतला होता, एखादं सीट मिळालं त्यासाठी नक्कीच प्रयत्न करायचे, पण मित्रपक्षाने जर सांगितलं असेल नाही तर इच्छा व्यक्त केली असेल की नाही आम्हाला इथून आमचा एखादा खासदार बनवायचा असेल नाही तर आम्हाला ते तिकीट पाहिजेलच असेल, तर पवार साहेबांनी त्यावेळेस निर्णय असा घेतला होता की संविधान टिकवण्यासाठी, वाचवण्यासाठी शिवशाहू आणि काय करतात हिंदू मुस्लिम आणि तिथं ओबीसी मराठा करतात आणि त्याच्यामध्ये राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न तिथं करत असतात. काम केलं आणि या देशामध्ये सगळ्यात जास्त जर भाजपच्या विरोधात कुठं खासदार आले असतील तर या पवित्र भूमीमध्ये म्हणजे या महाराष्ट्रामध्ये तुमच्या सर्वांमुळे तिथं आलेले आपण सगळ्यांनी बघितलं. लोकसभेचं इलेक्शन झालं, आपण सर्वजण आनंदी झालो, खुश झालो आणि काही प्रमाणात आपण थोडंसं हवेत गेलो असावं, आपण लोकांना गृहीत धरलं. पण सत्तेत असणाऱ्या सर्व पक्षांनी काय केलं तर त्यांनी तिथं सत्तेचा पूर्णपणे वापर केला, गुंडांना जवळ केलं, पोलीस प्रशासनाचा वापर केला, आपले कार्यकर्ते जे कुठे सोशल मीडिया
आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचं नामविस्ताराचा निर्णय घेणारे नेते म्हणजे कोण, तर ते शरद पवार आहेत. आणि अशा पक्षाला आपण जातीवादी म्हणणं आणि ते तुमच्या सारख्या सगळ्या निष्ठावान लढवय्या सहकाऱ्यांनी सहन करणं हे मला काही पटत नाही. जसं रोहित दादा म्हणाले की आपण सगळेजण जे पक्षामध्ये काम करतो आहोत ते खरोखर तारीफ काबिल आहे, सगळ्यांची तारीफ केली पाहिजे, कौतुकास्पद आहे, तुमचं मानावं तेवढे अभिनंदन आणि मानावं तेवढं आभार, कारण सगळ्या प्रतिकूल परिस्थितीच्या विरुद्ध आपण लढतो आहोत. आपण सत्ता पिपासू नाहीये, सत्तेशिवाय जगू शकत नाही अशा पद्धतीची विचारधारा आपली नाहीये आणि त्यामुळं आपल्या सगळ्यांचं नक्कीच कौतुक आहे. आणि मला एकच सांगायचं की या सगळ्या दृष्टिकोनातून पवार साहेबांचं प्रत्येक तुम्ही मंत्रिमंडळ घ्या, राष्ट्रवादीचं मंत्रिमंडळ घ्या, तुम्हाला असा एक समाज दिसणार नाही की ज्या समाजाला प्रतिनिधित्व नाही. मग मला एक कळत नाही की कथनी आणि करणी याच्यामध्ये जर फरक नसेल तर अशा पक्षाला सर्व समाज बांधवांनी आधार दिला पाहिजे, ताकद दिली पाहिजे. मी आजच्या या मेळाव्यात